मंडळी नमस्कार. आज आपल्याकडे खूप विशेष गोष्ट होती सगुणा बागेमध्ये. हे सर जे आहेत, सर नमस्कार.
नमस्कार.
सर काय म्हणता, कुठून आला तुम्ही?
पुण्याहून आलोय.
अरे वा वा. आणि हे जे सर आलेले जे आहेत त्यांची ही गाडी अ, ही इलेक्ट्रिक गाडी आहे, बरोबर?
बरोबर.
आणि आज आपल्याकडे प्रथमच म्हणजे आपल्या इकडे सगुणा बागेमध्ये हे जे तुम्हाला दिसतंय हे ई चार्जिंग स्टेशन आहे. आणि सर, चार्ज होते का गाडी, बरोबर?
बिलकुल मस्त चार्ज होते, फुल फास्ट चार्जिंग आहे.
ओके ओके
सो माझं एक एका तासामध्ये फुल चार्ज झालेली आहे गाडी.
एका तासात चार्ज होती गाडी, ग्रेट.
फुल. या,
आणि आम्हाला नमस्कार, हाय. तर आपल्या इकडे हे जे आहे आपलं जे अ, प्राथमिक आरोग्य केंद्र जे आहे आपलं सगुणा बागेतलं, त्याच्या शेजारी आपलं हे चार्जिंग स्टेशन आहे. आणि स- पहिली गाडी आपली अख्ख्या सगुणा बागेमधली जी सर्व पर्यटक, समजा सगुणा बागेत सगळं छान होतं का स्टे वगैरे?
एकदम मस्त होता.
आपले जे सगुणा बागेत जे आलेले आपले जे सर आहेत तर ते फॅमिली घेऊन सगळे आलेले आहेत. आणि अ, इथे त्यांच्या गाडीचं चार्ज करायचं होतं आणि त्यांनी आज सगळ्यात पहिले गाडी आपली सगुणा बागेत. सो आपला हिस्टॉरिक इव्हेंट आहे आणि तुमची पहिली गाडी आहे sir, thank you so much.
Thank you, thank you.
आणि अशा प्रकारे मंडळी तुम्हाला जर का तुम्ही सजेस्ट कराल ना सर की आपल्याकडे म्हणजे एक अ,
हे सगळंच आहे सोयीस्कर आणि अं, कसं ईव्ही ईव्ही गाडी असली की चार्जिंग फार इम्पॉर्टन्स, अँझायटी असते थोडी.
ओके
सो इकडे आलो आपण इकडे अं, पर्यटक म्हणून तर सो- सोपं पडतं, इकडे चार्जिंग करून परत आपल्या गावी जाऊ शकतो परत.
बरोबर बरोबर ग्रेट ग्रेट. आणि तुम्हाला त्या ॲपवरती सुद्धा हे लाईव्ह आहे, लाईव्ह आहे म्हणून तुम्हाला दिसू शकतं मंडळी.
ॲपवरच आहे सगळं, ॲप लाईव्ह. हो, बरोबर आहे.
सो तुम टाटा पॉवरच्या ॲपवरती तुम्हाला हे लाईव्ह दिसेल.
टाटा पॉवरचं ॲप.
आणि तुमचं जर का कोणचीही जर का ई व्ही असेल तर आपल्या इकडे सगुणा बागेमध्ये हे सगळं चार्जिंग स्टेशन जे आहे ते चार्जिंग स्टेशन चालू असतं. तुम्ही तुमची चार्जिंग गाडी घेऊन येऊ शकता आणि आपण कमीत कमी फार कार्बन फुटप्रिंटवरती सरांसारखं आपण इकडे ट्रॅव्हल करून आपल्या कृषी पर्यटनाचा तुम्ही आनंद घेऊ शकता. So thank you very much sir, congratulations, thank you very much. तुम्ही you are part of our history sir.
Yes, thank you.
Thank you, thank you.
हो रे.